शहापूर उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टरांचा अजब कारभार, धक्कादायक प्रकार समोर. 14 वर्षीय मुलाच्या पायाऐवजी लघवीच्या जागेची केली शस्त्रक्रिया. दुखणं पायाचं आणि ऑपरेशन केलं गुप्तांगाचं. शहापूर तालुक्यातील सावरोली येथील प्रीतम सुरेश पागे, वय वर्ष 14, याच्या तळपायाला जखम झाली होती. त्यासाठी त्याच्या आईवडिलांनी उपचारासाठी त्याला शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं होतं. त्यानंतर त्याच्या पायाचे एक्सरे काढण्यात आले व सर्व रिपोर्ट चेक केल्यानंतर डॉक्टरांनी त्याच्या आई वडिलांना सांगितलं की मुलाच्या पायाचं ऑपरेशन करावं लागेल. दुसऱ्या दिवशी त्याच्या पायाच्या ऑपरेशनची तयारी देखील करण्यात आली. तसेच त्या दिवशी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात प्रीतमचं ऑपरेशन करण्याअगोदर दोन मुलांचे लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया करण्यात आली. त्यानंतर प्रीतमला डॉक्टरांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं व त्याच्याही लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया केली. ऑपरेशन झाल्यानंतर त्याला बाहेर वॉर्डमध्ये शिफ्ट केलं व तिथे त्याच्या आईने त्याला पाहिल्यानंतर तिच्या लक्षात आलं की आपल्या मुलाच्या पायाचं ऑपरेशन करण्यासाठी आत घेऊन गेले होते आणि पायाचं ऑपरेशन केलंच नसून त्याच्या गुप्तांगाची ऑपरेशन केलं गेलंय. त्याला कोणत्याही प्रकारे कसलाही त्रास नसताना त्याच्या गुप्तांगाचं ऑपरेशन का केलं? तिने हॉस्पिटलमध्ये आरडाओरडा केल्यानंतर डॉक्टरांचा सर्व प्रकार लक्षात आला व त्याला पुन्हा ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन गेले व जखम झालेल्या डाव्या पायाच्या तळपायाचं ऑपरेशन केलं. शहापूर उपजिल्हा रुग्णालयामधील डॉक्टरांचा हा निष्काळजीपणा मात्र त्यांच्या अंगलट आलाय. जखम पायाला आणि ऑपरेशन केले गुप्तांगाचे, हा विषय शहापूरमध्ये चर्चेचा विषय बनलाय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
आमचा जो ऑपरेशन होता तो पायाचा होता, त्याच्यासाठी आम्ही ॲडमिट केला होता. पण त्यांनी तो पहिला लघवीच्या जागेचं ऑपरेशन केलं, ठीक आहे. त्याच्यानंतर मग आता ते जिम्मेदारी घेत नाही आमची. आम्ही तुम्ही याला भविष्यात पुढं काय कमी जास्त झाला, साईड इफेक्ट झाला तर तुम्ही मग काय करणार त्याला? आम्ही गरीब माणसं.
जबाबदारी तुम्ही घ्या.
जबाबदारी तुम्ही घ्या, आम्हाला तसं लिहून द्या ना त्याच्यावरती.
तरच तुम्ही त्यानंतर डिस्चार्ज घ्या.
हां, तरच आम्ही डिस्चार्ज घेऊ.
यामध्ये जो प्रकार झाला, मुलांना पायाच्या ऑपरेशनसाठी, म्हणजे पायाला काही जखम झाली होती, त्यासाठी त्यांनी ॲडमिट केले. परंतु त्या नातेवाईकांचं म्हणणे की पायाचं असताना त्याचा जो ऑपरेशन केला तो सांगितला गेला नाही, दुसरं ऑपरेशन.
नाही, ॲक्च्युली ना, ज्या मुलाचं ऑपरेशन करायचं होतं, केलेलं आहे, त्याला ॲक्च्युली दोन प्रॉब्लेम होते. पायाला पण प्रॉब्लेम होता, जिथं पोट भरलेलं होतं ते ऑपरेशन करायचं होतं आणि लघवीच्या ठिकाणी पण प्रॉब्लेम होता, त्याचं ऑपरेशन, हायमोसिस म्हणतात त्याला, त्याचं पण ऑपरेशन करणं गरजेचं होतं. आणि एकाच वेळी घेतल्यानंतर ते दोन्ही ऑपरेशन डॉक्टरनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये डॉक्टरनी काय असं चुकलेलं असं वाटत नाही मला.
पण आता नातेवाईकांचं म्हणणं आहे का तो जो प्रॉब्लेम होता तो आम्हाला सांगितलाच नाही, त्याचं डायरेक्टली ऑपरेशन केलं.
नाही, ॲक्च्युली कसं, नातेवाईक ऑपरेशन करते वेळेस कसं होतं, एक नातेवाईक बऱ्याच वेळा बदल राहतात, कधी वडील असतात, कधी आई असते, असं काहीतरी झालं असावं त्याच्यामध्ये. आणि तीन चार पेशंट होते त्याची सेम फार्मासिस्टचे. आणि त्यांनी सांगितलं, त्यांना वाटलं सांगितलेच म्हणून, आणि कधी सांगितलं पण अगोदर सांगितलं होतं, पण यावेळेस सांगितलं की नाही त्यांना आठवत नाही आणि त्यांनी त्यामुळे ते ऑपरेशन केले त्यांना असं. परंतु जे ऑपरेशन केले ते अजिबात काही चुकीचं केलेलं नाही, कारण ऑपरेशन करताना बऱ्याच वेळा सर्जनला बघतात की बाबा हे कारण आहे का, त्या जे ऑपरेशन करतात ते खरंच ते बरोबर आहे का, आणि बघणारी बाजूला डॉक्टर असतात, सिस्टर असतात, त्यांच्यासमोर बघून त्यांनी ते ऑपरेशन केलं व्हेरीफाय करूनच. त्याच्यामुळे डॉक्टरची काही चूक आहे असं मला वाटत नाही.
ऑपरेशन करण्याच्या अगोदर नातेवाईकांना सूचना दिली जाते, त्यानंतर काही टेस्ट वगैरे केल्या जातात, त्या टेस्ट वगैरे केल्या गेल्या?
ॲक्च्युली ना पेशंट ॲक्च्युली एक दिवस अगोदर ॲडमिट होतो, आदल्या दिवशी ॲडमिट केलेला आहे पेशंट हा. त्यावेळेस सिस्टर त्याची नातेवाईकांची साईन घेतात किंवा असा असा आजार आहे, त्यांचा असं ऑपरेशन करायचं आहे, भूल द्यावी लागणार आहे आणि त्याबद्दल असं काही कॉम्प्लिकेशन लागतं असं पेशंटच्या नातेवाईकाला सांगून त्यांची सही घेतली जाते. आणि तशा प्रकारे सिस्टरनी ती सर्व माहिती सांगून त्यांना सांगून सही घेतलेली आहे आणि त्याच्यानंतरच ऑपरेशन झालेलं आहे.
आपल्या शहापूर तालुक्यातील सावरोली गावातील एक प्रीतम सुरेश पागे नावाचा जो पेशंट होता त्याला आपल्या उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे पायाच्या ऑपरेशनसाठी ॲडमिट केलं होतं. परंतु पायाची सर्जरी करण्याऐवजी त्या पालकांना कुठलीही पूर्वसूचना न देता त्याच्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि ते शस्त्रक्रियासाठी कुठले रिपोर्ट्स किंवा कुठल्याही प्रकारच्या चाचण्या केल्या नव्हत्या किंवा कुठल्याही प्रकारचे एक्सरे काढले नव्हते. असं असताना सुद्धा त्याची त्या लघवीच्या जागेची शस्त्रक्रिया केली गेली, ज्याने जी पायाची जागेची शस्त्रक्रिया करणे आवश्यक होतं. त्या पालकांनी आवाज उठवल्यानंतर काही क्षणातच त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केली गेली. म्हणजे काही काही अर्ध्या तासाच्या किंवा एक तासाच्या गॅपनंतर ती त्याच्या पायाची शस्त्रक्रिया केली गेली.